नमस्कार, आपण पाहत आहात Artha Rajya News Marathi.
श्री मोहन वनखंडे सर यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी संपन्न. दिनांक 31 मे 2025 रोजी गुरुकुल शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री मोहन वनखंडे सर यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात आणि विविध सामाजिक उपक्रमांनी संपन्न झाला. श्री मोहन वनखंडे सर यांच्या वाढदिवसानिमित्त शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंके महाविद्यालय येथे माननीय श्री मोहन वनखंडे सर युवा मंच यांचेतर्फे भव्य अशा रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेचे तसेच स्वामी विवेकानंद, शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंके यांच्या प्रतिमांचे पूजन करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. मिरज आणि पंचक्रोशीतील तरुणांना रोजगार मिळावा यासाठी आयोजित केलेल्या या योजना मेळाव्यास उदंड असा प्रतिसाद लाभला. याबरोबरच तरुण उद्योजकांना मार्गदर्शन मिळावे यासाठी शासनाच्या विविध महामंडळाचे मार्गदर्शन कक्ष या ठिकाणी उपलब्ध होते. या समाज उपयोगी आणि खऱ्या अर्थाने तरुणांना गरज असणाऱ्या कार्यक्रमाचे आयोजन केल्याबद्दल उपस्थितांनी समाधान व्यक्त केले. या रोजगार मेळाव्यास सांगली लोकसभा मतदारसंघाचे खासदार माननीय श्री विशालदादा पाटील, आमदार माननीय इद्रिसभाई नायकवडी, माजी मंत्री महाराष्ट्र राज्य माननीय श्री अजितराव घोरपडे सरकार, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई व ऑल इंडिया जर्नालिस्ट असोसिएशनचे महाराष्ट्र राज्य संघटक ज्येष्ठ पत्रकार श्री संजय भोकरे यांच्यासह मिरज व सांगली जिल्ह्यातील नेते मंडळी, माजी नगरसेवक व अन्य मान्यवर उपस्थित होते. या रोजगार मेळाव्यादरम्यान 25हून अधिक नामांकित कंपन्यांचे HR अधिकारी उपस्थित होते. यावेळी निवड झालेल्या उमेदवारांना तात्काळ निवडपत्र प्रदान करण्यात आले. तसेच उपस्थित युवकांना लक्षवेधी इन्स्टिट्यूटचे founder, international business coach Shri Atul Rajoli sir यांचे मार्गदर्शन व प्रोत्साहन लाभले. याप्रसंगी श्री मोहन वनखंडे सर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी जिल्हाभरातून विविध मान्यवर, नेते व नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. माननीय मोहन वनखंडे सर युवा प्रतिष्ठानतर्फे वनखंडे सरांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य व सामाजिक अशा विविध उपक्रमांचे आयोजन या सप्ताहात करण्यात आले.
अर्थराज्य न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.